नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर शाळकरी तीन मुलांना कारने उडवले. दोन गंभीर, एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. कर्जत कल्याण राज्यमार्गावरील नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर एका कार चालकाने नेरळ विद्या मंदिर शाळेतील तीन शाळकरी मुलांना कारने उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातात दोन शाळकरी मुलांना गंभीर दुखापत झाली असून कुमार मयूर मोहन पारदी या शाळकरी मुलाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर कार चालक लोचन धुरी याला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नेरळ माथेरान घाट रस्त्यावरील जुमापट्टी जवळील धसवाडीतील राहणारे कुमार मयूर रोहन पारदी, कुमार भगवान सखाराम पारदी, कुमार विशाल आलो दरोडा हे नेरळ विद्यामंदिर शाळेत शिक्षण घेत असून नेहमीप्रमाणे सकाळचे सुमारास शनिवारी दिनांक 11 सप्टेंबर रोजी 7:30 वाजण्याचे सुमारास नेरळ विद्यामंदिर शाळेत कर्जत कल्याण राज्य महामार्गावरून पायी जात असताना अंबरनाथ येथील राहणारे लोचन धुरी हे त्यांची पत्नी व 9 वर्षाच्या पुतण्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथून अंबरनाथ येथे आपली एर्टिगा कार क्रमांक MH 05 CV 2834 ने जाताना नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या पटेल मार्ट येथे कुमार मयूर रोहन पारदी वय वर्ष 15, इयत्ता 11वी, कुमार विशाल आलो दरोडा वय 17 वर्ष, इयत्ता 12वी, कुमार भगवान सखाराम पारदी वय 17, इयत्ता 12वी यांना धडक दिल्याने अपघात झाला असून सदर अपघातातील शाळकरी मुलांना उपचारासाठी प्रथम नेरळ येथील डॉक्टर शेवाळे यांच्याकडे नेले असता त्यांना पुढील उपचाराकरिता बदलापूर येथील धन्वंतरी रुग्णालयात नेण्यात आले. तर कुमार मयूर मोहन पारदी याला डोंबिवली येथील MS रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर नेरळ पोलिसांनी एर्टिगा कार चालक गाडी चालक लोचन धुरी यांना ताब्यात घेतले असून नेरळ पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर झालेला अपघात कुमार मयूर मोहन पारदी याच्या मृत्यूच्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामधील जखमी विशाल दरोडा व भगवान पारदी व कुमार मयूर मोहन पारदी हे आदिवासी समाजातील असून या घटनामुळे आदिवासी समाजावर मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कार चालक लोचन धुरी यांनी सुरुवातीपासून या अपघातात सामंजस्याची भूमिका घेत आपली चुकी असल्याचे मान्य केले व लोचन यांची पत्नी जखमी तरुणांना रुग्णालयात उपचारासाठी स्वतःहून सोबत गेल्याची व माहिती समोर येत आहे.